नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? इकडं आपलं दूध तापले, वाचलं गॅसवर वतू जाता जाता तेवढ्यात आले.
तुमची आई झाली आता.
होय.
इकडं अशी मटकीची उसळ केली
कशी गेली कोथिंबीर का? का मार्केटला पाचच
माघारी आली.
अशी,
रुपये चार रुपये होते.
आणि इकडं कणिक वगैरे मळली आहे.
त्याला तर फुलं आले.
तर चपात्या लाटायच्या त्या इथं.
कशी विकायची?
आणि इकडं आपलं लिंबू मिरचीचं लोणचं दाखवते तुम्हाला.
लय फुलं आले. नाही नाही
नाही तरी तुम्ही लवकर विकले ना, महाग होती तर वाढलं कशाच उरकना असे काय तुम्हाला काम होते?
आपलं हे असं लिंबू मिरचीचं लोणचं केले शंभर किलो.
भाजी काय वायलीस ती वायलीस कशाच उराकतंय. बाजरी खुरपाय आलेली त्या
दोन बाया लावायच्या होत्या जास्त.
बाया तर जावा आता.
पांढरं म्हणजे उजेड येते म्हणून तसं दिसतंय. तर असं आपलं हे लिंबू मिरचीचं लोणचं आहे,
तुम्ही बसला सायन्स करत आणि ह्याव करत आणि त्याव करत आणि हम्म.
झाकून ठेवू देत.
काय ते कष्ट करून उपयोग आहे का? त्यापेक्षा नाही काम केलेलं बरं की तुम्ही.
काय झालं म्हणताय?
हा
हा बारीक बी होती तेव्हा व्हायची.
नाही तरी पण भाजीचं कोथमिरीचे चांगले पैसे झालं. स बापू म्हणलं चाळीस एक हजार झालं.
जायचं तर झालं, पण काल दिवसभर कष्ट केले, सगळ्या पेंड्या माघारी आल्या.
होय आता
नाही निम्मे आली निम्मे भाजी.
भाजी विकली पण कोथमीर.
शंभर कोथमीर आणि शंभर भाजी दिली ती.
माझं म्हणणं होतं जो
कोथंबीर स्वस्तच झाली आता.
झाली, पण ज्यावेळेस ह्यांच्या ह्यांच्या कोथिंबीर फुलं आल्यात, मग जोपर्यंत बारीक होती तोपर्यंत काढायचं ना.
उराकली नाही काढायला है ना.
राखली नाही रे.
दिवस रात्र कष्ट करायला काढायचे
इकडं अनुष्का शाळेचं आवरून बसली है ना.
चला पोरी उरकून बसले ते पार.
का ग?
<laughs> उरकून बसल्यात काय म्हणता मग?
स्वयंपाक व्हायचाय ना.
नाही, मी पुण्याला चाललोय, थोडं काम होतं त्याच्यामुळे मी पुण्याला चाललोय. आता म्हणलं थोडं जेवण करून जावं, कुठं रस्त्यात पण जीव वाटत नाही बाहेरचं.
हम्म.
नाही आपलं घरचंच खाऊन जात जा.
हम्म.
दोन चपात्या आणि भाजी खाऊन गेला तर संध्याकाळपर्यंत बिनकाळजी होईल.
हम्म घरचंच खायचं आपलं.
चालतंय. उरक लवकर, उशीर होतोय.
बर, त्यांना चपाती लाटून देते. आणि इकडं आमच्या माहीचं काय चाललंय? माही काय करते?
हम्म. नाही, लय चाललंय टाकाटाक.
मेकअप चाललाय बाई.
ऐ गं, आता काय करणार आता?
दाखव. अगं बाय बाय बाय, कपाटाचा दरवाजा लावा का तुला लागतं मेकअप कराय?
काय भाजी कोथमीर वाहिली सांगितलं भाजी नाही करायचं ते नाही नाही.
बर असू द्या.
ते मला वरच्या शेताला गोलियाने आंब्याची झाड लावले चालते का बांधाने?
चाललंय त्यांचं.
आंबा नारळ, आंबा नारळ बांधून, म्हणजे जेवढं माझं रान आहे ना, असं आंबा नारळ, असं आंबा नारळ, असं आंबा नारळ.
बाहेर असं मस्त वातावरण आहे. आपली झाडं काय अजून लावून नाही तर काढली. जेसीबी यायचं आहे. आमचं रान आहे मुह्याचं खडकाचं, खड्डे काय निघणार नाहीत, त्याच्यासाठी जेसीबीची वाट बघतोय. ह्या मुरुम वगैरे आहे तो पण पायात भरून घ्यायचा आहे. बरंचसं काम आहे, पण आता आहे नियोजनानुसार जेसीबी आल्यानंतर आहे ना चिळा. तिकडे बाथरूम एक बनवायचं आहे, तर त्याचा खड्डा वगैरे असं पण काढायचं आहे. हाय नियोजन आपलं, ते करूया. चला ह्यांना जायचे, चपाती लाटून देते. आणि दाजीसारखं येतात <laughs> म्हणतात ती झाडं अशी कुंडीत नाहीत लावायची, जमिनीत लावायची, जमिनीत लावायची.
काकाचा.
<laughs> सकाळीच आलं होतं, म्हणलं ती झाडं आणल्यात केरळवरनं, त्याला काय फळं बिळं येत नाही तर, आणि ह्यांनी आणल्या ते आता बघू आपण म्हणलं.
आणि मग ते म्हणलं
आणि ती तर ती सकाळी आत्ता अण्णा गेलेत ते पाच मिनिटापूर्वी केरळचं. आत्ता सुद्धा म्हणले केरळला आंब्याची झा आंब्या आंब मिळतात म्हणले का नाही ते? म्हणले तुमची झाडं आणताना तीन पोती तुम्हाला आणायची होती पण तुमचा
ती काय म्हणलं, अं, पुढल्या वेळेस झाड आणताना तुला आंबा घेऊन येऊ का प- एक शंभर दोनशे किलो.
हम्म
मी चकित झालो, म्हणलं ही सांगायसाठी आलं सकाळ सकाळ.
हा भेटतात, आपण बघितलंय ना.
आता झाडं घेऊन येणार आहेत ना, मग
हम्म
हम्म, हम्म.
जे आपण आंबा लावलाय ती वर्षातून दोनदा येणारा लावलाय,
कर्नाटक, तेलंगणा.
हा तर
हम्म.
मग ती आंबा आलेत.
त्या आंब्याला आता सध्या आंबा आलेत.
होय.
हो.
मग ती म्हणत होत, मैं पूछ रहा था अं, आम लेकर आ जाओ क्या उधर से अभी गाडी आने वाले. अरे मी किती खुश झालो, ये घेऊन या घेऊन म्हणलं.
<laughs> हा नाही आम्ही पण मागवल्यात ती वर्षातून दोन वेळा येणारी रोपं. पण दाजींचं दाजींना सुरुवातीला कोणी रोपं दिली होती काय माहिती, त्यांच्या नारळ आली नाहीत म्हणून ती
हम्म.
तसं नसतं, तसं नसतं अश्विनी.
म्हणतात.
ते टेम्पोवाला घरी येऊन
हम्म पण ती मला सारखं म्हणतात.
बरं मला थांब, बरं तू तू अलीकडे कॅमेरा घेऊन.
हं.
आय दादानी झाडं लावलेत असं किती वेळा त्याला पाणी खायला टाकलंय?
त्याने काहीच केलं नाही.
नका काय बी म्हणू गं बसा.
नाही तसं नाही,
पाणी तेवढं.
पाणी
नाही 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 खरं सांगायचं, पाणी किती वेळा दिलंय त्यांनी?
काहीच नाही केलं.
आय हा
एकदा नाही.
निगा राखावं लागते झाडांची पण.
थांब थांब, किती वेळा पाणी दिले त्यांनी?
एकदा नाही.
खाया किती वेळा टाकले?
एकदा नाही.
खत किती वेळा टाकले? मग मित्रांनो त्याला नारळाचं झाड आहे, त्या नारळाच्या झाडाला कुदळीने उकरायला लागतं, खत टाकायला लागतं, सगळ्या गोष्टी जिथली तिथं करायला लागतं, तेव्हा त्या नारळाला नारळ येतात.
हम्म. हम्म.
आणि कोणतीही फळ लाव, फळाची बाग लावली, अं, समजा अं, आंबा यायचा आहे तर त्या आंब्याला बळ येण्यासाठी खायला पाहिजे. मग ते नारळ केळीसारखं नारळाला पाणी लागतं आहे आणि खत लागतं.
हम्म.
हं, नाही
हम्म.
बरं मला सांग, पाऊस झाला असं ह्या नारळाला किती वेळा पाणी दिले?
करावं लागते.
त्याला आहे पाणी रोज.
तू देते म्हणून, तुझं लक्ष आहे म्हणून.
हम्म. हम्म.
देतात आत्या देतात, बाय बी देते पाणी.
हं.
असू द्यात तर पण बघूया आपण, आपल्याला कळेनच की दोन वर्षात.
तस तसं नाही मी म्हणत त्यो.
आणि आपण ते आता झाड आणणार आहे मोठं, ते म्हणले बाराशेवालं झाड देतो तुम्हाला, पुढच्या वर्षीच आंबा लागतील.
हा ती एक दहा आणू म्हणलं, बारा
हं.
हम्म, हम्म, हम्म.
हजाराची दहा एक मोठी आहे.
हा ना, हा ना.
मग ते सकाळी झालं होतं, ही झाडं वागवलेत पण येणार नाहीत बरं का ह्याला फळं म्हणलं.
काल पण आलं.
असू द्या, सारखं सारखं टॉर्चर करतात.
हा ना, तुमची आली का नाही मग बघू.
हां नाही येतील की ती घ्या आता त्यांनी, म्हणजे एखाद्या फसवणारच असतं तर आली असती का ती?
हा, एक एकाच होऊन द्या. नसते.
ती रोज घरी येतात, ते खड्डं घ्या लावून टाका.
हो. हा, लावून टाका
सकाळी आत्ता आलते दहा मिनिटापूर्वी.
त्याला जी जेसीबी वगैरे पाईपलाईन करायची लय कुठं नाही.
पाणी तर.
एकदा झाडाची बाग लावल्या पाईपलाईन नाही करता येत, त्याला खर्च आहे, म्हणून थांबलोय दोन तीन दिवस थांब.
हम्म. असू द्यात तर विषय निघाला म्हणून सांगते, आमच्या चिमण्यांनी दोन्हींनी शाळेचं आवरलं बाबा मस्तपैकी.
चला आमचा स्वयंपाक
कर की एक तरी एक तरी चपाती करा ग.
चप करते करते चपाती लाटायची या.
अगं काय आहे त्याला चपाती नाही दिली.
नाही मी लाटते.
चला तर हे गेले कामावरती, नाही कामावरती नाही गेले, हे पुण्याला गेले ते, तर जरा काम आहे. आणि आपल्या इकडे पॅकिंगचं काम चालू आहे, पॅकिंग करायची आणून ठेवलं आहे एक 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 एक. चिवडा थोडासा पॅकिंग करायचा आहे तीन किलोचा, लिंबू मिरची लोणचं आहे, लिंबाचं मिरचं आहे, लिंबाचं लोणचं आहे आणि आपलं असं सगळं आपल्याला पॅकिंग करायचं आहे. आज सोमवारी कुरिअरला वगैरे आज कुरिअर टाकावं लागेल, तर कुरिअरला पण जावं लागेल. अशा प्रकारे सगळं काम हे आवरले. आता कुरिअर करायचं पॅकिंग मस्तपैकी आणि द्यायचं कुरिअरला. असू द्यात तर बाय सगळ्यांना. आपला छोटासाच व्हिडिओ काढला, कसा वाटला काय वाटला सांगा. Bye bye.